साक्री शहरात hotel Goldie corner, bus stand परिसर, न्यू इंग्लिश स्कूल, तहसील कार्यालय, न्यायालय, पेट्रोल पंप, महामार्ग लगत वाहनाची ट्रॅफिक अत्यंत होऊन साक्री शहरातील नागरिकांना वाहन प्रवास अत्यंत जीवघेणा ठरतोय. नागरिक, महिला, भगिनी अत्यंत परेशान झालेत. या ठिकाणी मोठा अपघात झाला तर सर्वस्वी जबाबदार कोण असा प्रश्न साक्रीकर मायबाप जनतेला प्रश्न पडतोय. अनेक नागरिक किरकोळ कामासाठी रस्त्यावर वाहन लावून बाजार करतात, यामुळे ट्रॅफिक वाढतंय व नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. अवजड वाहने, प्रदूषण करणारी वाहने, अति आवाजात जाणारे बाईक, धूमकेतू पद्धतीने जाणारे रोड रोमियो यांना ट्रॅफिक पोलिसांचा कायद्याचा धाकच राहिलेला नाही असं निदर्शनास येत आहे. म्हणजेच साक्री पोलीस ठाण्यातील ट्रॅफिक पोलीस साक्री शहरात दिसतच नाहीत असं निदर्शनास येत आहे. साक्री शहरातील पोलीस स्टेशन येथे कमीत कमी 4 ते 5 ट्रॅफिक पोलिसांची नेमणूक करण्यात आली आहे. यात कलीम पटेल यांच्याकडे मेन कारभार दिलाय. शासनाच्या नियमानुसार ट्रॅफिक पोलिसांना पांढरा शर्ट, खाकी पॅन्ट, गणवेश, ट्रॅफिक पोलीस गणवेश परिधान करून कारवाई करण्याचा अधिकार दिलाय. परंतु साक्री ट्रॅफिक पोलीस कलीम पटेल हा खाकी गणवेश पोशाख परिधान करून आपल्या हद्दीबाहेर जाऊन शेवाळी फाटा, नंदुरबार रस्ता, कावडे फाटा लगत उभे राहून वाहन चालकांशी वसुली करतात की काय असा प्रश्न साक्रीकर जनतेला पडलाय. धुळे जिल्ह्यात मागील काही दिवसात मोठे प्रकरण पोलिसांच्या उघडकीस आलं होतं. पोलीस GST अधिकारी म्हणून मोठे व्यापारींचे ट्रक वाहने पकडून लाखो रुपयांची लूट करत होते. असे मोठे प्रकरण मागील काही दिवसात मोठे प्रकरण पोलिसांनी उघडकीस आणलंय. तसेच साक्री ट्रॅफिक पोलीस कलीम पटेल हे खाकीचा धाक दाखवून नंदुरबारहून येणाऱ्या वाळूचे व इतर ट्रक वाहने यांना धाक दाखवून काही गोलमाल तर करत नाहीत ना असा प्रश्न साक्री जनतेला पडलाय. याची सखोल चौकशी करून धुळे पोलीस मुख्य अधिकारी, साक्री DYSP police निरीक्षक यांनी या साक्री ट्रॅफिक पोलिसांकडे लक्ष द्यावे अशी नागरिकांमध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी रतनलाल सोनावणे, साक्री.